सध्या आम्ही नागपूर ते रायपूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर आहो. राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न हा गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जातो आणि सध्या जे अ, काम सुरू आहे हे गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणातील जे गाव आहे ते डुग्गीपार नयनपूर गाव आहे आणि या ठिकाणी एका कंपनीने काम केलेलं आहे. नुकतंच ज्या महामार्गाचे काम झालेलं आहे, ज्या ठिकाणून वाहने मोठ्या प्रमाणात जात आहेत, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी रास अ, जे मार्ग आहे फुटलेला आहे, मार्गाची चाळण झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता जे अ, अ, समोर आपण पाहू शकतो की जे सी बीच्या माध्यमातून या ठिकाणी खड्डे भरण्याचं अ, काम सुरू आहे. खड्ड्याची जे चाळण झालेली आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. वाहनधारकांना किती त्रास होत आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न या मार्गावर उड्डाण पुलाचे नवनिर्माण कार्य अग्रवाल ग्लोबल नामक ही कंपनी करीत आहे. नुकत्याच तयार झालेल्या मार्गावर पहिल्याच पावसाळ्यात ठिकठा ठिकठिकाणी खड्डे पडल्याने अग्रवाल कंपनीच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न हा नागपूर ते रायपूर असा मार्ग असून या मार्गावर तीन ते चार ठिकाणी उड्डाण पुलाचे नवनिर्माण कार्य गेले तीन वर्षापासून सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार अंदाजे साडेतीन ते चारशे कोटी रुपये खर्चून या उड्डाण पुलाचे तसेच मार्गाचे काही भागातील रस्त्यांचे काम नवनिर्माण कार्याचे बांधकाम देखील सुरू आहे. सध्या ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत ते चित्र आपण पाहत आहोत. हे दृश्य सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम डुग्गीपार ते नयनपूर या परिसरातील आहेत आणि हे मार्ग नुकतेच काही महिन्यापूर्वी सुरू झाले आहे. यापूर्वी सदर मार्ग हा पूर्णपणे खराब होता. या मार्गाची दुरुस्ती करून पुनर्निर्माण करण्यात आले आहे. मात्र नुकतेच पुनर्निर्माण झाले असले तरी पावसाळा सुरू होताच अग्रवाल कंपनीने केलेले काम किती निकृष्ट दर्जाचे आहे त्याचे प्रत्यक्ष उदाहरण देत आहेत. रस्त्यावरील पडलेले खड्डे जेसीबीच्या माध्यमातून भरण्यात येत आहेत, परंतु महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे असल्यामुळे वाहन चालकांना रस्ते शोधत चालावे लागत आहे. रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून कंपनीने केलेल्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्याचबरोबर नवनिर्माण पुलावर देखील अनेक ठिकाणी खड्डे पडले असल्याबाबत बातम्या प्रकाशित झाल्या आहेत. त्यामुळे आपण पाहू शकता की या ठिकाणी अ, जो हा मार्ग आहे किती फुटलेला आहे. या मार्गाने चालणाऱ्या नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यामुळेच या कामाच्या गुणवत्तेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. कॅमेरामॅन प्रतीकसह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia, Bhandara.